महाराज साहेब, खरं तर Congress ची उमेदवारी आपल्याला जाहीर झालेली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे? कशा पद्धतीने या सगळ्या निवडणुकीचं नियोजन असणार?
सर्वप्रथम सर्व मित्रपक्ष, विशेषतः महाविकास आघाडी या पक्षांचे सर्व नेते त्यांचे प्रथम आभार मानतो मी. Congress चे मल्लिकार्जुन खरगे साहेब, सोनिया गांधी, राहुल गांधी आणि आपले प्रांताध्यक्ष अध्यक्ष, आणखीन त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे पवारसाहेबांच्या गटाचे शरद पवार साहेब, तसंच कालच भेटून गेलेले आणि आपले Shivsena ठाकरे गटाचे आपले उद्धव ठाकरेजी आणि सर्व हे नेते, आणि त्याचबरोबर जनतेचा आग्रह होता आणि जनतेच्या आग्रहास्तव मी आज इथं आज तुमच्या पुढं उभा आहोत, बसलो आहोत. या सर्वांचे मनपूर्वक आभार.
Kolhapur च्या जनतेला खूप अपेक्षा आहेत आपल्याकडून. त्या अपेक्षा येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने पूर्ण केल्या जातील?
त्याच्याबद्दल थोडं थोडं बोलतो पहिले आणि सांगू इच्छितो की आपल्याला महाराष्ट्राला, Kolhapur ला मोठा इतिहास आहे आणि इतिहास म्हणजे आपण आपला इतिहास खरा अर्थानं इतिहास सुरू होतोय ते शककर्ते शिवाजी महाराजांच्यापासून, आणि त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी दिलेली देशाला त्या काळात दिशा, अन्यायाविरोधात त्यांचा लढा आणि सर्वसामान्यांसाठी, जनतेसाठी, आपलं रयतेसाठी केलेलं काम, म्हणजे आधार दिलेला, हे सगळं महत्त्वाचं आहे. तसं आधुनिक काळात आपण जर आला तर निश्चितच Chatrapati Shahu महाराजांचं कार्य, त्यांचं समतेचं कार्य, त्यांचं शिक्षणाचं कार्य वगैरे अशा अनेक अनेक त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या कार्यावर प्रभावित होऊन आपण इथं आलो आहे. आणि तोच विचार मला वाटतं जनतेमध्ये सुद्धा आहे. आपला फुले, आंबेडकर यांचासुद्धा प्रभाव, मोठा प्रभाव माझ्यावर आहे आणि त्यांचे सर्वांचे विचार पुढे नेण्याचं काम माझं राहणार आहे.
तसंच मग आपण येतोय अनेक हे विषय झाल्यावर विकासाकडे. विकास हे सर्व पक्षांचा हेतू एकच असतोय, सर्व पक्षांचा. पण कशाला प्रायोरिटी द्यायची, कशाला प्रायोरिटी मागे ठेवायचं आणि प्रायोरिटीचे इश्यूज घेऊन आपण जास्तीत जास्त कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून सगळे विकास कामाच्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. तर विकास हा सातत्याने होत राहतोय, कोणासाठी थांबत नसतोय, सातत्याने चालूच असतोय. पण त्याला गती देणे, त्याला दिशा देणे हे काम आपला प्रयत्न राहील. तसंच शाहू फुले आंबेडकरांचा समतेचा विचार जर आपण विचार घेतला तर फार महत्त्वाचा आहे. आणि सगळे समाज, सगळ्या समाजांचा आपलं काम करणं आपलं कर्तव्य आहे. सगळ्यांना आपल्याबरोबर घेणं आपलं कर्तव्य आहे. आणि सगळेच आपल्याबरोबर शाहू महाराजांनी त्यावेळेस दिशा दिली आहे त्या दिशेप्रमाणे आपण चालणार.
आजची आपली उमेदवारी जी आहे ते त्या दिशेनं शाहू महाराजांच्या विचारानं जात नाहीये सगळे, म्हणून आपण उमेदवार म्हणून समोर आलात का? कारण आपली फारशी इच्छा वर्षभरापूर्वी नव्हती.
केव्हा नव्हती?
वर्षभरापूर्वी चर्चा झाल्यानंतर बघू.
नाही, बघू म्हणजे आता कसं होतं की राजकारणात प्रत्यक्षात डायरेक्टली नव्हतो एवढं आहेच आहे, पण पेरिफेरीवर म्हणजे त्याच्या बाउंड्रीवर सातत्याने होतच आहे. तर त्या दृष्टिकोनातून असा विचार चालायचाच नेहमी. परंतु सगळे आपले आपले काम करत होते, आपले चांगलं त्यातल्या त्यात काही ना काही चालू होतं, तर तेव्हा आवश्यकता वाटली नाही. आता कदाचित जनतेला असं वाटलं असेल की आता आपण एका स्तरावर आलो आहे जिथं माझी आवश्यकता आहे. मी असं स्वतःला महत्त्व देण्याची माझी इच्छा नाही आहे, परंतु त्यांना असं वाटलं असणार की हीच वेळ आहे आता महाराजांनी याच्यामध्ये लक्ष जास्त घालायची, आणि त्यामुळे जनतेच्या रेटेमुळे हा प्रश्न उद्भवला.
नेमकं काय कारण आहे वाटतंय की आता गरज पडली असावी, जसं तुम्ही म्हटलं की अनेकांना वाटली असावी गरज, नेमकं काय सुरू होतं जेणेकरून?
आता तुमच्या माध्यमातून, सगळ्यांच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून, प्रिंट माध्यमातून आणि जनतेकडून अनेक ठिकाणी अनेक लोकांना जिथं भेटत होतं त्यांचा हा विचार पुढे येत होता आणि त्यांच्या सर्वांच्या, आपल्या सर्वांच्या विचारामुळे हा निर्णय मला घ्यावा लागला.
महाराज, खरं तर तुमच्या उमेदवारीसाठी Shivsena नं तुमच्यासाठी त्याग केला, तुम्हाला जागा दिली, तुमचा सन्मान वाढवला. एकूणच तुमची उमेदवारी
आणि ह्या सर्वपक्षीय महाविकास आघाडीच्या नेत्यांची मोठ बांधून तुम्ही कशा पद्धतीनं पुढे वाटचाल कराल? आणि काल उद्धव ठाकरे आले, तुम्हाला नेमका काय काय?
कालच आपण पाहिलं आहे की पुरोगामी विचाराच्या लोकांनी एकत्र येऊन काम करायची आता गरज आहे. सगळे एकटे एकट्यांनी जर लढायचा प्रयत्न केला तर यशस्वी ते होणं कठीण होईल. म्हणून सर्व सर्व पुरोगामी विचाराचे लोकांनी आणखी पक्षांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे. म्हणूनच आता इथं महाराष्ट्रामध्ये त्यासाठी महाविकास आघाडीची निर्मिती झालेली आहे आणि महाविकास आघाडीमध्ये 3 प्रमुख पक्ष आहे आणि अनेक पोट पक्षसुद्धा सहभागी असतील किंवा होतील अशी आशा आहे. तर तुमचा प्रश्न काय होता? सॉरी.
एकूणच हे सगळे आता उद्धव ठाकरे
हां, तर त्याच्यामध्ये आता या तिन्ही पक्षांनी पाठिंबा दिला तर दिलाच आहे. आपल्याला माहीतच आहे की Congress पक्षांनी आणि माझं नाव रेटून धरलं आणखीन त्याला शरद पवार साहेबांनी सुद्धा होकार दिला आणि Shivsena ठाकरे गटाचे उद्धवजी ठाकरे त्यांनीसुद्धा काल पाठिंबा आपल्याला व्यक्त केला आणि मनापासून केला असं मला वाटतं आहे. आणि कोणाला कोणाला वाटत असेल की नाही, तसं नाही, मनापासून काल व्यक्त केला आहे. आणि एकंदरीतच सर्व ह्या विचाराचे लोक एकत्र आल्यामुळे आणि या सगळ्यांचा पाठिंबा असल्यामुळे आता मी स्वतःची तारीफ करू नये, परंतु कदाचित मी एकटाच व्यक्ती असणार पूर्ण महाराष्ट्रात कमीत कमी की तिन्ही आघाडीच्या तिन्ही प्रमुख पक्षांनी मला निवडलं. शेवटी एकच पक्ष घेता येतोय राजकारणात, तीन पक्षाचं असं पक्ष होऊ शकत नाही. आघाडी आहे आपली, परंतु पक्ष घ्यायला लागतोय. म्हणून सगळ्यांनी मिळून Congress च्या माध्यमातून आणि आपलं कार्य, जुना Congress हा जुना पक्ष आहे, स्वातंत्र्य चळवळीचा पक्ष आहे. त्यांनी गेले 75 वर्ष कार्य केलेलंच आहे, विकासाचं कार्य मोठं झालेलंच आहे. काही लोक म्हणतात नाही झालं आहे, परंतु त्याशिवाय मग आत्ताचं कार्य तू दिसतंय कसं? मागच्या याच्यावरच दिसतंय ते. मागच्या त्यांच्या 75 वर्षाचा पाया घातला, बेस तयार झालं, त्याच्यावर आता चाललंय तुमचं सगळं.
पुरोगामी शब्दावर आपण भर दिला, पुरोगामी चेहरा किंवा पुरोगामी नेतृत्व पुढे यायला पाहिजे, पण दुसरीकडे मग आरोप केला जातो म्हणजे हिंदुत्ववाद तुम्ही सोडला का?
हिंदुत्ववाद सोडला असा काय काय विशेष प्रश्न नाही आहे, कारण आपण शिवाजी महाराजांचं कार्य काय आहे आपल्याला माहीत आहे काय? आपल्या लोकांना संरक्षण देणे, आपल्या लोकांना त्यांच्यावर अन्याय होऊ देणे, हेच आपलं हिंदुत्ववाद. आणि आजही तेच केलं पाहिजे की भारतामध्ये जे सगळे लोक राहतात त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना समतेचा विचार थोडासा त्यांच्यामध्ये राहायला पाहिजे आणि एकंदरीत सगळ्यांनी मिळून आपल्या देश आणि देशवासियांचा विकास झाला पाहिजे.
महाराष्ट्रातले दोन महत्वाचे पक्ष जे आहेत ते फुटलेले आहेत. मोदींच्या कार्याला प्रभावित होऊन आपण त्या ठिकाणी गेल्याचं वारंवार अनेक नेते त्यातले सांगतायत. आपण या मोदींच्या कार्याकडे कशा पद्धतीने पाहताय? अनेक जण त्यांचं कौतुक करताना पाहायला मिळतात, काही जण तर म्हणतायत दिव्य शक्ती आहे. कसं बघताय या सगळ्या?
नाही, मोदी साहेब आता 10 वर्षापासून पंतप्रधान आहेतच आणि त्यांचं काम, विकासाचं काम किंवा जे काय असेल ते असं कमी लेखून चालणार नाही आपल्याला, त्यांचंही मान्य केलं पाहिजे. पण जी दिशा राजकारणाला पाहिजे, समाजाला दिशा मिळायला पाहिजे, ती त्यांची दिशा जर सुधारली असती तर काही प्रश्न आला नसता. तो अजून सुधारायचा काही विषय मला दिसत नाही, चान्स दिसत नाही. म्हणून महाविकास आघाडी आणखीन सगळे मित्रपक्ष स्वतःचं सगळे एकत्र येऊन कामाला आता लागलेले आहेत.
काही
महाराज, Kolhapur चे
दिवसांपूर्वी शरद पवार साहेब या ठिकाणी आले होते.
नाही, एक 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 वन एका वेळेस एक.
थांबा, थांबा.
अबकी बार 400 पारचा नारा देत भाजप आता कामाला लागलेला आहे. विशेषतः राम मंदिराचा मुद्दा असेल किंवा इतर असे मुद्दे घेऊन जनतेसमोर भाजप येताना दिसतंय. अशा परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने हे सगळं प्रचाराचं आणि या सगळ्या निवडणुकीचं आव्हान तुम्ही करून?
आता त्यांचा तो उद्देश आहे आणि त्यांचा तो त्यांच्या पक्षाचा उद्देश आहे. बाकी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी ही एकत्र जेव्हा काम करेल तर त्यांच्या ताकदीप्रमाणे ते काम करतील. आणि शेवटी देशाला संविधान चालवण्यासाठी जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं ते संविधान विशेष बरोबर चालवण्यासाठी आणि त्याच्यावर मूलभूत तत्वांवर आधारित आपलं कार्य ठेवून कार्य करण्यासाठी ह्या महाविकास आघाडीची गरज आहे.
खरं तर तर शरद पवार साहेब या ठिकाणी आले होते काही दिवसांपूर्वी, त्यांनी व्यक्त केले होते की जर Shahu maharaj उभा राहत असते तर वैयक्तिक मला आनंद होईल.
महाराज,
त्याच्यानंतर म्हटले की शाहू महाराजांच्याकडून प्रचंड अपेक्षा आहेत. Kolhapur नेहमी महाराष्ट्रामध्ये अग्रेसर राहिलेला आहे. ज्या ज्यावेळी महाराष्ट्रावर संकट आलं Kolhapur धावून गेलेलं आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व हे Kolhapur करेल का आणि कशा पद्धतीने महाराष्ट्राला पुढे आपण घेऊन जाणार आहोत?
महाराष्ट्रामध्ये Kolhapur एक प्रमुख जिल्हावर विभाग आहे असं म्हणूया. आणि इथनं Kolhapur मधनं आत्तापर्यंत तरी असं जोमाचं नेतृत्व तयार झालेलं नाही. आणि भविष्यात महाराष्ट्राचं राजकारण जर योग्य दिशेने न्यायचं असेल तर महाविकास आघाडीचा कडून प्रयत्न निश्चित आवश्यकता आहे आणि त्यासाठी Kolhapur नेतृत्व देईल अशी अपेक्षा करायला काहीच हरकत नाही.
देश पातळीवरची किंवा राज्य पातळीवरच्या प्रश्नापेक्षा स्थानिक प्रश्न सुद्धा महत्वाचे आहेत. स्थानिक प्रश्नाला तुमच्या प्रचारात कुठल्या प्राधान्य असेल किंवा आताच्या खासदारांच्या कामाचं मूल्यमापन करत असताना आपण कुठल्या प्रचाराच्या मुद्द्यावर स्वतः भर द्याल?
नाही, पहिले पहिले म्हणजे आत्ता जे खासदार आहे त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, त्यांचं मूल्यमापन सुद्धा मला करायचं नाही आहे. पुढं बोला.
आता तुम्हाला Kolhapur चे कुठले प्रश्न महत्वाचे वाटतात की त्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे?
कुठले प्रश्न
हां, आता आहेत पुष्कळ मुद्दे आहेत आणि तुमच्याकडनं मी नवीन नवीन ऐकून घेणार आहे.
प्रचाराचे मुद्दे कुठले असतील?
त्या मध्ये आज संध्याकाळी एक हा विषय आपण घेणार आहोत पंचगंगेच्या प्रदूषणासंबंधी, आणि तो एक मोठा मुद्दा आहे. अनेक स्थानिक मुद्दे पुष्कळ येतीलच आपल्या पुढं आणि तुमच्याकडनं मी शिकणार आहे ना.
जसं रेल्वे विमान आहे,
रे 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 रेल्वे रेल्वे महामार्गामध्ये.
किंवा तीर्थक्षेत्र आराखडा आहे, असं अनेक.